कोण होणार ज्ञानराज? सामान्य ज्ञान चाचणी क्रमांक 7. समानार्थी शब्द सांगा. कटी.
टंबर.
आरसा.
दडपण.
किल्ला.
जड.
विरुद्धार्थी शब्द सांगा. गुण.
दोष.
संतोष.
असंतोष.
विश्वास.
अविश्वास.
वाक्प्रचाराचे अर्थ सांगा. हात मारणे.
ताव मारणे.
घोडे मारणे.
नुकसान करणे.
म्हणी सांगा.
इथले आड तिथले आंधळ तर तुला भेटतात.
खालील संख्यांचे स्पेलिंग सांगा. 10.
TEN.
20.
TWENTY.
30.
THRW T T T TWE.
THI.
THIRTY.
40.
FORTY.
50.
FIFTY.
60.
SISTY.
70.
SEVNTY.
80.
EIGSTY.
90.
NINETY.
100.
SUNDRED.
खालील आकृतींना बाजू व कोन किती ते सांगा. त्रिकोण.
तीन.
तीन कोन.
तीन दोन चार तीन तीन दोन.
तीन बाजू.
तीन बाजू.
चौकोन.
तीन चार दोन चार बाजू.
पंचकोन.
पाच दोन पाच पाच बाजू.
रक्तगटाचे प्रकार सांगा.
रक्तगट ए, रक्तगट बी, रक्तगट AB, रक्तगट ओ.
शोध व संशोधक सांगा. पेनिसिलिन.
अलेक्झांडर.
Alexander Fleming. देवीची लस.
जेन्नर.
रक्तगट.
तालनर.
भारताची दक्षिण उत्तर लांबी किती किलोमीटर आहे?
3200 किलोमीटर.
भारतातील प्राचीन वली पर्वत कोणता?
अरवली पर्वत.
भारतात सर्वाधिक साखर कारखाने कोणत्या राज्यात आहेत?
उत्तर प्रदेश.
राज्य राजधानी सांगा. आंध्र प्रदेश. अमरावती.
अमरावती.
केरळ.
तिरुवनंतपुरम.
बिहार.
पटना.
ओरिसा.
भुवनेश्वर.
पश्चिम बंगाल.
कलकत्ता.
भारताची आर्थिक राजधानी कोणती?
मुंबई.
महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी कोणती?
मुंबई.
कोण होणार ज्ञानराज? सामान्य ज्ञान चाचणी क्रमांक 7. समानार्थी शब्द सांगा. कटी, आरसा, किल्ला.
कंबर, दर्पण, गड,
विरुद्धार्थी शब्द सांगा. गुण, संतोष, असंतोष, विश्वास.
दोष, संतोष, अविश्वास.
वाक्प्रचाराचे अर्थ सांगा. हात मारणे, घोडे मारणे, म्हणी सांगा.
ताव मारणे, नुकसान करणे. इकडे आड तिकडे वीड, आंधळा चढते कुत्री पीठ खाते.
खालील संख्यांचे स्पेलिंग सांगा. 10,
TN 10,
20,
TWENTY,
30,
THIRTY,
40,
FORTY, FIFTY, SEVE,
50, 60, 60,
SIXTY,
70,
SEVENTY,
80,
EIGHTY, NINETY,
90, 100.
HUNDARD, DRED 100.
DRED. आकृतींना बाजू व कोन किती ते सांगा. त्रिकोण,
3 कोन 3 बाजू, 4 कोन 4 बाजू, 5 कोन 5 बाजू.
चौकोन, पंचकोन. रक्तगटाचे प्रकार सांगा.
रक्तगट ए, रक्तगट बी, रक्तगट AB, रक्तगट ओ.
शोध व संशोधक सांगा. पेनिसिलिन.
Alexander Fleming, Edward Jenner,
देवीची लस. Jenner. रक्तगट.
Karl Landsteiner.
भारताची दक्षिण उत्तर लांबी किती किलोमीटर आहे?
3200 किलोमीटर.
भारतातील प्राचीन वली पर्वत कोणता?
अरवली पर्वत.
भारतात सर्वाधिक साखर कारखाने कोणत्या राज्यात आहेत? उत्तर प्रदेश.
उत्तर प्रदेश.
राज्य राजधानी सांगा. आंध्र प्रदेश,
अमरावती,
केरळ,
तिरुवनंतपुरम, पटना,
बिहार, ओरिसा,
भुवनेश्वर,
पश्चिम बंगाल.
कलकत्ता.
भारताची आर्थिक राजधानी कोणती?
मुंबई.
महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी कोणती?
पुणे.
7 बेटांचे शहर कोणते?
मुंबई.
भारतातील क्षेत्रफळाने सर्वात लहान राज्य कोणते?
गोवा.
सरदार सरोवर प्रकल्प कोणत्या नदीवर आहे?
नर्मदा.
पुष्कर तलाव कोठे आहे?
अजमेर.
कोण होणार ज्ञानराज? सामान्य ज्ञान चाचणी क्रमांक 7. समानार्थी शब्द सांगा. कटी, आरसा, किल्ला.
कंबर, दर्पण, गड.
विरुद्धार्थी शब्द सांगा. गुण, संतोष, विश्वास.
दोष, असंतोष, अविश्वास.
वाक्प्रचाराचे अर्थ सांगा. हात मारणे, घोडे मारणे.
ताव मारणे, नुकसान करणे.
म्हणी सांगा.
इकडे हाड तिकडे वीड, आंधळ्यात दडते कुत्रे पीठ खाते.
खालील संख्याचे स्पेलिंग सांगा. 10, 20,
TEN 10, TWENTY, THIRTY, FORTY, FIFTY, SIXTY,
30, 40, 50, 60, 70,
SEVENTY, EIGHTY, NINETY, HUNDRED, 100.
80, 90, 100. खालील आकृत्यांना बाजू व कोन किती ते सांगा. त्रिकोण,
3 कोन 3 बाजू, 4 कोन 4 बाजू, 5 कोन 5 बाजू.
चौकोन, पंचकोन. रक्तगटाचे प्रकार सांगा.
रक्त ए, रक्त बी, रक्त AB, रक्त ओ.
शोध व संशोधक सांगा. पेनिसिलिन, अलेक्झांडर
Alexander Fleming,
देवीची लस,
Edward Jenner,
रक्तगट.
Carlos Landsteiner.
भारताची दक्षिण उत्तर लांबी किती किलोमीटर आहे?
3200 किलोमीटर.
भारतातील प्राचीन वली पर्वत कोणता?
अरवली.
भारतात सर्वाधिक साखर कारखाने कोणत्या राज्यात आहेत?
उत्तर प्रदेश.
राज्य राजधानी सांगा. आंध्र प्रदेश,
अमरावती, तिरुवनंतपुरम, पटना,
केरळ, बिहार, ओरिसा, पश्चिम बंगाल.
भुवनेश्वर, कलकत्ता,
भारताची आर्थिक राजधानी कोणती?
मुंबई,
महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी कोणती?
पुणे,
7 बेटांचे शहर कोणते?
मुंबई,
भारतातील क्षेत्रफळाने सर्वात लहान राज्य कोणते?
गोवा,
सरदार सरोवर प्रकल्प कोणत्या नदीवर आहे?
अजमेर, नर्मदा.
पुष्कर तलाव कोठे आहे?
अजमेर.
सामान्य ज्ञान चाचणी क्रमांक 7. समानार्थी शब्द सांगा. कटी, आरसा, किल्ला.
कंबर, दर्पण, गड.
विरुद्धार्थी शब्द सांगा. गुण, संतोष, विश्वास.
दोष, असंतोष, अविश्वास.
वाक्प्रचाराचे अर्थ सांगा. हात मारणे, घोडे मारणे.
ताव मारणे, लोटफन चालणे.
म्हणी सांगा.
इथे आडे तिथे विरुद्ध अंदाज धरते दुसरे भेटाचे.
स्पेलिंग सांगा. 10, 20,
TEN 10, TWENTY 20, THIRTY 20, FORTY 40, FIFTY FIFTY 60, SVN 70,
30, 40, 50, 60, 70, 70,
SVSENTY 70, EIGHTY 70, ENT 90 90, HUNDRED 100.
80, 90, 100. खालील आकृतींना बाजू व कोन किती ते सांगा. त्रिकोण, चौकोन, पंचकोन.
3 कोन 3 बाजू, 4 कोन 4 बाजू, 5 कोन 5 बाजू.
रक्तगटाचे प्रकार सांगा.
रक्तगट ए, रक्तगट बी, रक्तगट AB, रक्तगट ओ.
शोध व संशोधक सांगा. पेनिसिलिन,
Alexander Fleming,
देवीची लस,
Alexander
देवीची लस.
Edward Jenner,
रक्तगट.
Landsteiner.
भारताची दक्षिण उत्तर लांबी किती किलोमीटर आहे?
3200 किलोमीटर.
भारतातील प्राचीन वली पर्वत कोणता?
अरवली.
भारतात सर्वाधिक साखर कारखाने कोणत्या राज्यात आहेत?
उत्तर प्रदेश.
राज्य आणि राजधानी सांगा. आंध्र प्रदेश,
तिरु अमरावती, तिरुअनंतपुरम, पटना,
केरळ, बिहार, पाटणा, ओरिसा,
गुवार, भुवनेश्वर,
भुवनेश्वर, पश्चिम बंगाल,
कलकत्ता,
कलकत्ता. भारताची आर्थिक राजधानी कोणती?
मुंबई,
महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी कोणती?
पुणे,
7 बेटांचे शहर कोणते?
मुंबई,
भारतातील क्षेत्रफळाने सर्वात लहान राज्य कोणते?
गोवा,
सरदार सरोवर प्रकल्प कोणत्या नदीवर आहे?
नर्मदा,
पुष्कर तलाव कोठे आहे?
अजमेर.